जळगाव शहरातील हरिविठ्ठल नगरात बालविकास प्रकल्प अधिकारी अंतर्गत सुरू असलेल्या अंगणवाडी क्रमांक एकसष्टमध्ये दिला जाणाऱ्या पोषण आहाराच्या खिचडीत आड्या मिळून आल्या आहे प्रकल्प अधिकारीकडे याबाबत तक्रार करण्यात आली असून शिवाय पोषण आहाराचा नमुना तपासणीसाठी लॅबमध्ये पाठवण्यात आला आहे आज दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता ही घटना सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली बाल विकास प्रकल्प अधिकारी अंतर्गत हरिविठ्ठल नगरात अंगणवाडी चालवली जाते या अंगणवाडीत पन्नास बालके आहेत बालकांसाठी बचत साथ गटाकडून आहार पुरवण्यात येतो सकाळी अंगणवाडीतील बालकांना डब्यात पोषण आहारातील खिचडी देण्यात आली या खिचडीमध्ये आळ्या मिळून आल्याने यास खडबड उडाली आहे या, या संदर्भात जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी योग्य तो कारवाई करण्याचा निर्णय घेतला असून आयुक्त कार्यालय आहे आणि या संदर्भात योग्य तर निर्णय कारवाईबाबत घेतला जाईल अशी माहिती जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी दिली आहे हे जो कुप्त मिल आहे जो आपल्याकडे तयार होतो याच्या स्टोरेज आणि याची जेवण तयार करताना जो काही दक्षता घ्यायच्या स्वच्छ पाणीच्या असेल बाकी बाकी सगळे बाबीचे असेल याच्याबद्दल वेळोवेळी माननीय आयुक्त आय सी रियस कडून आणि सचिव महिला बालकल्याणकडून आणि शिक्षणचे समान्य सचिव आयुक्तांकडून सूचना संबंधित विभागाकडे वेळोवेळी प्राप्त आहे त्याच्या खटोखरप्रमाणे अंमलबजावणी व्हावं याच्यासाठी विभिन्न जो शहरामध्ये मनपा आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या समिती आणि ग्रामीण भागामध्ये मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली असलेले समिती याच्याबद्दल दक्षता घेत आहे आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची म्हणजे म्हणजे अगर कुठल्याही गोष्टी असं सापडलं तो त्याच्या म्हणजे पूर्ण बॅचला आपण नष्ट करावा याची पण सूचना आहे आणि नवीन बॅच त्याच्या घेऊन जेवण द्यावा याच्यासाठी विभिन्न दक्षता घेण्यात यावा याबद्दल पण अंगणवाडी सेविकाला वेळोवेळी सूचना देण्यात आलेली आहे आणि जेवण तयार करताना जेवण सर्व करताना पॉईंट बाय पॉइंट दक्षता घेण्यात यावा हे दक्षताच्या प्रमाण आहे की आपण त्याच्यामध्ये या प्रकारचे आळी वगैरे असेल ते आपण शोधून काढलेलं आहे आपण सर्व केलेला नाही आणि त्याच्या परिणाम या आहे की कुठल्याही प्रकारच्या डायरिया या डिसेंट्रीच्या या फूड पॉयझनिंगच्या यासारख्या कुठल्याही केसेस अंगणवाडीच्या जेवणमुळे आतापर्यंत झालेलं नाही प्रयत्न नक्की आहे की दक्षता घ्यावं आणि जिल्हा स्तरावरून महानगरपालिका स्तरावरून जो काही समिती आहे त्याला परत या घटनेच्या संदर्भात जो वगैरे प्रसिद्ध ते त्याला पाठवण्यात याबद्दल मला वाटतं ते नोटिसेस त्यांनी काढलेलं आहे आणि त्याबद्दल कारवाई करण्याचे अधिकार या केसमध्ये आय थिंक आयुक्त कार्यालयाचे आहेत ते अहवाल तिथे पाठवतील आणि ते योग्यता निर्णय घेतील नाही फूड अँड ड्रग फूड अँड ड्रगमध्ये कुठलेही सार्वजनिक प्रकारचे किचन असेल ते रेस्टॉरंटला असेल खाजगी रेस्टॉरंटला असेल या शासकीय वसतिगृह असेल या अंगणवाडी असेल शाळा असेल ज्या ज्या ठिकाणी जेवण तयार होऊन सार्वजनिक रीती त्याच्या वाटप होत असेल तर त्याला त्याच्यामध्ये अधिकार त्याला म्हणजे कोण थांबवू शकत नाही त्याला फू फूड इन्स्पेक्टरला पूर्ण अधिकार